गजर माऊलीचा गजर. सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणी आहे. पुढे फार कामं करायचे महाराज. हे सोंग, सोंग या शब्दाचा अर्थ काय? सोंग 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 कळतं तुम्हाला? नाटकामध्ये काय करतात? नाटक कळतं का? नाटक काय नाटके माणसं आहेत, बोल ना. नाटकामध्ये एखादं सोंग करायचं म्हटल्यानंतर, एखादा शिवाजी महाराजांचं पात्र करायचं म्हटल्यानंतर महाराज मस्तपैकी जिरेटो पैरण वगैरे म्हणजे नेरो वगैरे घालून, सलवार वगैरे घालून, बाळ्या वगैरे दाढी वगैरे वाढलेली, आपलं असं शिवाजी महाराजांसारखं आपले मृदंगाचार्य शिवाजी महाराज कट आहे. महाराज बोलू जरा, बरं वाटलं जरा, कारण गुंजाळ बाबा खरंच सांगू, हे आपल्या नगर जिल्ह्यात काय म्हणतात त्यांना माहिती आहे? असे चांगले चांगले गाणारे वाजवणारे यांना काय म्हणतात माहिती आहे? हे सैल पेलेले वासरं म्हणते. कळलं? सैल पेलेले म्हणजे हा, त्यांना बंधनच नाही. तसं मला काय गाणारे आहेत, वाजवणारे आहेत, आणि खरं जर आनंद जो आहे ना हा यांच्यावरच आहे. नाही तर कीर्तनकार किती आणा, आणि जर तुम्हाला जर का ढो काय ते म्हणतात डफडच वाजायची जर सवय लागली, दुखतंय खुब्यात, असं जर असलं काय फायदा आहे? कारण कार्यक्रम करावं ते तुम्हीच, नाद नाही करायचा. काही काही ठिकाणी तर असं वाटतं ना, असं वाटतं कपात जीव द्यावा. लई परिस्थिती बेकार असती महाराज. पण आता आपल्याला काय आहे, आमच्या कामापुरता कार्यक्रम करायचा, आनंद घ्यायचा, निघायचा. आपलं कुठं विषय कुठपर्यंत आला होता? शिवाजी महाराज. खरं बोलू बाबा, नुसती दाढी वाढवणं म्हणजे शिवाजी महाराज नाही. तर माफी मागून बोलतो जरा, फक्त त्यांचं अनुकरण जरी केलं तशा प्रकारे जरी वागलं ना, कारण महाराज बऱ्याच जणांच्या गाड्यावरती छत्रपती शिवरायांचे फोटो पण आहेत बरं का. शिवरायांना मानतात, पण जर त्या गाड्या जर धाब्यावर जर दिसल्या ना, मनातून असं जळाल्या जळाल्यासारखं होतं. कारण ही जी माता भगिनी आहे ना, त्यांच्याकडे जर पाहताना ना, जर आया बहिणीसारखं जर पाहिलं ना, तर छत्रपती शिवराय दुसऱ्याच्या घरात नाही, आपल्याच घरात निर्माण झाला हे आपल्याला म्हणावं लागतं. मग आनंद वाटला बाबा. तर नाटक याच्यावरती बोलत होतो ना, त्या छत्रपती शिवरायांचा तो पेहराव करून तो आला. आल्याच्या नंतर महाराज माईकवरती, आता जो डुप्लिकेट असतो, जे पात्र केलेलं असतं, त्याला जेवढं शिकवलं तेवढंच बोलतो का त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त बोलतो? जेवढं आपला माईकवरती आला, माईकवरती आल्याच्या नंतर आपली ती मॅन केलेली तलवार आपली अशी बाहेर काढली, आणि बाहेर काढल्याच्या नंतर त्याने चालू केला आपला कार्यक्रम. हा कशाचा प्रकार आहे, हा कशाचा प्रकार आहे? पण पुढचं जे सांगायचे जे शब्द होते, बोलायचे शब्द होते, ते त्याच्या ध्यानातून गेले. समाज पाहिला, पारा अंगठ्याच्या बोटापासून फार शेंडीपर्यंत घाम फुटला. आणि पाठीमागून सांगणारा त्याचं नाव काय, तो तो काउंटर असतो ना, तो सांगणारा, तो जरा मेकअप रूममध्ये जरा आतल्याच खोलीत गेला होता दुसऱ्या पात्राचं मेकअपिंग करायला. महाराज आतमध्ये गेल्याच्या नंतर तो महाराज काय यांनी इथं टाइमपास चालू केला, हा कशाचा प्रकार आहे, हा कशाचा प्रकार आहे. बसलेले प्रेक्षक म्हटले हा पुढचा पाठ न केल्याचा प्रकार आहे. पण वस्तुस्थितीशी ज्याचा काही कार्यकारण संबंध नाही त्याला सोंग म्हणतात. पण भगवान परमात्म्याने हे सोंग प्राप्त केलं का? कारण पुढेही बहुत करणे आहे. भगवान परमात्म्याने जे गोपाळांचा धारण केलेला जो वेश होता त्याला सोंग म्हटलं गेलंय. कारण भगवान परमात्म्याला पुढं फार कामं करायचे. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांना लोकांनी विचारलं, त्या परमात्म्याला फार कामं करायचे, नेमकं काम कुठलं करायचं, त्याचं वर्णन अभंगात.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आहे तुका म्हणे धर्म संस्थापने.
संस्थापने,
हे केला नारायण अवतार, हे केला नारायण अवतार, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम.
केला नारायण अवतार, केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम
आहे तुका म्हणे धर्मसंस्थापने केला नारायणी अवतार, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम ऐसे देई प्रेम काही कळा. भगवान परमात्म्याने जो अवतार धारण केला तो कशासाठी, तर धर्माची स्थापना हे त्याचं मौलिक कार्य असल्यामुळे भगवान परमात्मा महाराज यांनी अवतार धारण केला. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हटले त्या परमात्म्याचं वर्णन करण्यासाठी माझी वाणी आता प्रवृत्त झाली, तर त्या माझ्या वाणीला प्रेम दे. विठोबा रखुमाई.
हरी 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 विठोबा रखुमाई.
थांबा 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 चोपदार थांबा, या मागं, मलाच घालायचं.
हॅलो.
कितवं वर्ष आहे आपलं? पंधरा वर्ष आहे ना. तुम्हाला एकाही कीर्तनकाराने सांगितलं नाही का टाळी वाजावं लागते, म्हणावं लागत? अजून नाही सांगितलं? नाही, लय अडाणी येत वाटतं, बस त्यावरच काम झालंय. <laughs> नाराज आहेत देवावर तुम्ही काही? हां, एवढा मोठा कोरोनाचा काळ गेला तरी देवा तू आम्हाला इथं ठेवलं असं काही? जेवढे जेवढे माणसं असतील अशांनी सगळ्यांनी वरती हात करा, माणसांनीच करा फक्त. नाही त्यांना वाटलं आम्ही विशेष आहे, बया माणसं. <laughs> करा हात वरती तुम्ही. वा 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 वा, राहू द्या पुढच्या सप्त्यापर्यंत असे तुम्ही वाजवा की हो. <laughs> सगळ्यांनी म्हणा विठोबा रखुमाई
संत स्वागतासाठी सन्मान्य लहानू विष्णू निगोते, देवराम भगवंता गुंजाळ, हरिभक्त परायण बन्सी महाराज गुंजाळ आणि नवनाथ भाऊ अरगडे.
म्हणा सगळे, विठोबा रखुमाई विठोबा रखुमा.
लहानू विष्णू निगोते, देवराम भगवंता गुंजाळ, हरिभक्त परायण बन्सी महाराज गुंजाळ आणि नवनाथ भाऊ अरगडे संत स्वागतासाठी व्यासपीठावरती यावं.
जय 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 विठोबा रखुमा.
हरी
रखुमाई,
हरी
हॅलो. हरी जय जय.
रखुमाई,
जय जय
रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई
जय जय जय
हरी जय जय हरी.
पुढं पुढं विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी
जय
हरी जय हरी जय जय विठोबा
घ्या हात खाली. आम्हाला इकडे दिलं ना दिलं होऊन आपले काही काही पट्ट्याने काय केलं, विठोबा रखुमाई चालू द्या. हे सोंग सरिले या रूपे अनंते पुढे ही बहुत करणी आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम ऐशे देई प्रेम काय कळा. अभंगाचा थोडक्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भावार्थ झाला. थोडक्यामध्ये भगवान परमात्म्याचं चरित्राचं वर्णन करायचं. भगवान परमात्म्याचं चरित्र गायचंय, पण ते कुठलं? महाराज म्हणतात रांगत रंगने चोरीत लोणी, हा हा
रंगने
रांगत रंगने
धावनी धरित गवळणे,
धावनी धरती गवळणी,
बांधित चरणी देती गारा,
बांधित चरणी देती
हे यशोदे साजनी,
यशोदे साजनी,
हे दही दूध भक्षुने तमाळ निळे नवल केले साजरे. कृष्ण आळवा आळवा परतोनी माते धावा, कृष्ण आळवा आळवा परतोनी मागे धावा, कृष्ण आळवा आळवा परतोनी मागे धावा, कृष्ण आळवा.
रांगत रंगनी चोरीत लोणी धावनी धरती गवळणी. भगवान परमात्म्याने रांगत असतानाच खोड्या चालू केल्या. भगवान परमात्मा जन्माला आले. जन्माला आल्याच्या नंतर महाराज गोकुळामध्ये त्यांना आणलं गेलं. जी माया होती उत्पन्न झाली त्या मायेला इकडं आणलं. कंसाला कळालं की मुलगा जन्माला आला. तो आल्याबरोबर त्या मुलीला उचललं, गरगर फिरवलं, ती हातातून सटकली. कारण माया कुणाच्या हातात लागते का? नाही. माया कुणाच्या हाता हातात लागते का? माया सटकली महाराज. आणि सटकल्यानंतर त्यांनी आकाशवाणी केली की तुला मारणारा माझ्या अगोदर.
तुझा लागी वदी ओ बदला मजादी
हा हा एकशे एक
तुझ लागी वधी उपजला मज आधी. अरे तुला मारणारा माझ्या अगोदर गोकुळामध्ये वाढतोय. आणि वाढतो म्हटल्यानंतर महाराज कंसाला भीती निर्माण झाली. आणि भीती निर्माण झाल्यानंतर कंसाने काय केली, मीटिंग ठेवली. काय केलं? अरे अरे त्याला मारण्यासाठी कोणी येतंय का? मग ती पुतना मावशी आली. पुतना मावशीने म्हणजे आल्याच्या नंतर कंसाला म्हटले, का रे कंसा, काही तुला काय अक्कल बिक्कल, कारण राक्षसांना अक्कल <laughs> त्याला म्हणले तुला काय अक्कल वगैरे काय आहे का नाही? अरे एवढं एवढं कार्ट मारायला एवढा मोठा अर्धराज्य बक्षीस देणार, तुला काही कळतंय का? मी जाते आणि मारून येते. कंसाला जरा बरं वाटलं. कंसाला असं वाटलं बरं झालं बिना औषधाची खरूज चालली. हां तर जा म्हटल्यानंतर ती निघाली. पण निघाली म्हणजे ती अशी तशी नाही. महाराज म्हणतात स्वरूप
नामा म्हणे आली नंदाचे अंगणा, नामा म्हणे आली नंदाचे अंगणा, आली नंदाच्या अंगणा, नामा म्हणे आली नंदाच्या अंगणा. स्वरूप सुंदरा देवांगना, स्वरूप सुंदरा देवांगना, स्वरूप सुंदरा देवांगना, माझी वाणी तुझे वर्णी गुण राम, माझी वाणी तुझे वर्णी गुण राम, वर्णी गुण राम.
स्वरूप सुंदरा देवांगना. आणि गोकुळामध्ये आल्याच्या नंतर महाराज तिने काय केलं, लहान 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 जे छोटाले मुलं मुलं होते ना, म्हणजे जन्माला आले दोन तीन दिवसाचे, आणि महाराज तिने ती मारण्याचा सपाटा चालू केला. बरं आली बरं स्तनामध्ये विष भरलं आणि डायरेक्ट यशोदेच्या दारात आली. यशोदेला खड्या आवाजात आवाज दिला, यशोदे अगं मी आले मी आले म्हटल्यानंतर यशोदा पळत पळत आली. आल्याच्या नंतर ती म्हटली, का गं तू कोण? ती म्हटली तुम्हाला ओळखलं नाही? अगं तू छोटी होती त्यावेळेस माझं लग्न झालं, मी मला दुबईला दिलं, तुला तुझं लग्न झालं पण तुला मुलबाळ झालेलं हे मला माहिती झालं म्हणून मी आले. हा का ग कमीत कमी एखादा फोन तरी करायचा, मेसेज तरी करायचा, हा व्हॉट्सअपला मेसेज तरी टाकायचा. बर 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 बरं झालं बाई तुला मुलगा झाला, साठ वर्षातून तुला मुलगा झाला, आणि मग दाखवू बघू मुलगा तुझा. ती म्हटली अहो आताच भगवान श्रीकृष्णाला झोपी लावलंय. भगवान श्रीकृष्ण पाळण्यात ऐकत होते. भगवान श्रीकृष्ण म्हटले मी काय झोपायला काढायला आलोय का? ते काय कीर्तन आहे का? कीर्तनात झोप ते काय कीर्तन आहे का? हा? आणि मग भगवान श्रीकृष्णाने पाळण्यात रडायला चालू केलं आणि रडायला चालू केल्याच्या नंतर ती पुतना म्हटली, का गं माझ्याबरोबर खोटं बोलते, पहिल्यांदाच आले कृष्ण दाखव म्हटले तर तू म्हणती झोपलाय तो तो रडतोय. मग यशोदा म्हटले, अहो मला घरामध्ये काम आहेत, तुम्ही त्याला घ्या. घ्या म्हटल्यानंतर तिला तेवढंच पाहिजे होती. पाळण्याजवळ आली, भगवान श्रीकृष्णाला उचललं आणि डायरेक्ट हिने खाली बसली, मांडी घातली. भगवान श्रीकृष्णाने विचार केला, पाठीमागच्या जन्मामध्ये मला खाण्यासाठी उपास उपासमार पोटाला झाली, खाण्यासाठी काही मिळत नव्हतं, आता दही दूध तूप लोणी खाण्यासाठी आलो तर पहिलं विष प्राशन करण्याची वेळ आली. आणि मग तिने स्तन उघडलं, याच्या तोंडामध्ये स्तन दिलं. भगवान श्रीकृष्णाने डोळे झाकले. का डोळे झाकले? त्याचे जवळजवळ तेवीस कारणं भागवतामध्ये सांगितले. आणि मग स्तन उघडल्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने भगवान शंकराला विनंती केली की देवा तुम्हाला विष पचवण्याची चांगली सवय, तर एक काम करा, मी जे ओढतोय ते कृष्णार्पण. आणि मग महाराज स्तन दिल्यानंतर त्याने ते विष ओढायला चालू केलं. विष ओढलं, दूध ओढलं, रक्त ओढलं आणि ज्यावेळेस पंचप्राण ओढायला लागले त्यावेळेस ती पुतना म्हटली, सोड सोड. तो म्हटला, एक तर धरीत नाही, धरलं तर माझ्या हातात आलेलं गिऱ्हाईक मी कधी कधी सोडत नाही. आणि मग महाराज तिला मारून टाकलं का? तर नाही. माऊली त्याचं वर्णन करत असताना माऊली म्हणतात, तो वासन कादिकाचे निमाने सायुज्य सौरसू केला पुतणे विषाचे निस्तन पाने मारू आली. सनकादिकाच्या योग्यतेचा मोक्ष त्या पुतना मावशीला बहाल केला. विठाला विठाला. आणि मग महाराज पुतना मावशी मारली, एक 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 राक्षस पाठवायला लागला. महाराज काग बग रिठा मारिले बाळपणी, अवघी दैत्य खाणी बुडविली, कपट्या महाबळ भटा पेढे दिले दान. बस, कपट्या महाबळ भटाची परिस्थिती तशीच केली. आणि मग भगवान श्रीकृष्ण थोडे मोठे व्हायला लागले आणि मोठे व्हायला लागल्याच्या नंतर महाराज तळवे तळहात टेकायचा आणि डाव्या गुडघ्याने भगवान परमात्मा
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. रंगनी रंगनाथ तुम्या देखिला सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखिला सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखिला सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखिला सये. तळवे तळहात तळहात तळहात, तळवे तळहात तळहात तळहात, तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत,
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, हे डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने रांगत.
भगवान परमात्मा तळहात टेकायचा, डाव्या गुडघ्याने रांगायचा.